आई-वडिलांना खुश करायचं.
हं.
तर त्या काळामध्ये गव्हर्नमेंट जॉब हा फार महत्त्वाचा आहे.
हो.
एकदा का गव्हर्नमेंट जॉब लागला की माणसाचं लाईफ सेटल झालं.
लाईफ.
मग मी सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्टाफ सिलेक्शन कमिशनचं ती परीक्षा पास झालो आणि ऑल इंडिया रेडिओला ट्रान्समिशन एक्झिक्युटिव्हची पोस्ट मला मिळाली.
राइट. हां.
आता काय सेट झालं ना, सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, तिथे क्वार्टर्स मिळणार राहायला, तिथे मग DA मिळतो आणि मग हा हे अलाउन्सेस ते अलाउन्सेस.
हं.
पण मी तिथे काम करत असताना मला गव्हर्नमेंटचं आत्ता कामकाज कसं चाललं आहे मला माहिती नाही, पण त्या काळामध्ये एकदा का गव्हर्नमेंट जॉब मिळाला की लोक आरामशीर, मग काय किती वाजता या, बरं तुम्हाला जर यायचं असेल तर सकाळी 9 वाजता हजेरी लावायची, मग चहा प्यायला 2-2 तास निघून जायचं.
हो.
आमच्याकडे गेस्ट यायचे रेडिओला, ते येऊन 2-2 तास बसायचे वाट बघत, तो रेकॉर्डिस्टच आलेला नाही, तो हाच आला नाही, तो प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह तिथे जागेवर नाही आहे, आणि मग ते बसून राहायचे. अनप्रोफेशनल ॲटिट्यूडनी वागवलं जायचं. आणि काय रेडिओला अर्धा तासाचा कार्यक्रम भरायचा आहे, चंक भरायचा, म्हणून आता रेडिओ कोण ऐकतं वगैरे असं म्हणत लोक काम करायचे.
हो.
मी तिथे 2-2.5 वर्ष काम केलं आणि मला असं वाटलं की नाही, मला ना असं सिक्युअर्ड जॉब नको आहे. आईवडिलांना खुश करण्यासाठी किंवा त्यांना अभिमान वाटेल मग काहीतरी धडपड करायला पाहिजे.
हं.
आणि माझ्या लक्षात आलं की या सिनेमा क्षेत्रात जर मी आलो तर माझं पटकन नाव होईल, मला खूप पैसे मिळतील आणि मग मी एकदम यशस्वी.
हं. हो.
कारण मी कलाकारांना बघायचो होतो, त्यांची जी लाईफस्टाईल होती.
हं.
मग मी विचार काय केला की आपण प्रयत्न करू, नोकरी करता करता प्रयत्न करू. आणि मग मी तिथे ॲड फिल्म्स करायला सुरुवात केली, की त्याला काय 1 तास 2 तास, एक अर्धा दिवस, मग अर्धा दिवस सुट्टी काढली आणि ते तर अशा 2-3 ॲड्स मी त्यावेळेला केल्या.
हं. हो. हं.
तर तिथे मला बऱ्यापैकी पैसे 2 तासाचे 4 तासाचे मिळायचे. मग मला असं वाटलं की आपण जर ॲड केली किंवा आपण जर असं या क्षेत्रामध्ये कुठेतरी काम केलं तर एका दिवसात जे आपल्याला पैसे मिळतात किंवा 2 दिवसात जे पैसे मिळतात ते महिनाभर राबून आपल्याला गव्हर्नमेंट जॉबमध्ये मिळत नाही.
महिना राबवतात.
तर मग इतका काय आपण इतके काही टुक्कार नाही आहे की आपल्याला एक महिन्यातले 2 दिवस काम मिळणार नाही.
हं. हं.
जर आपल्याला महिन्यातले 2 दिवस काम जरी मिळालं तरी आपण जे गव्हर्नमेंट जॉबमध्ये कमवतो त्याच्यापेक्षा आपल्याला 2 पैसे जास्त मिळतील. आपण प्रयत्न करायला काय हरकत नाही. कारण मला ती आवडच खूप होती या क्षेत्राची. सिनेमे मला फॅसिनेट करतात, मला फॅसिनेट करतं, मला आवडतं.
किती छान गोष्ट आहे ही.
म्हणजे आपल्याला जसं सिनेमा बघायला आवडतं तसं मला सिनेमाच्या पडद्यावर जायला आवडतं.
हां.